अजितदादांचा पराभव केल्याशिवाय मी माढ्याला परतणार नाही, जानकरांचा हल्लाबोल. बारामती लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे. पहिल्यांदाच पवार कुटुंबातील दोन व्यक्ती एकमेकांसमोर उभे ठाकलेत. एकीकडे अजित पवार यांनी आपली संपूर्ण ताकद ही बारामतीत लावली आहे, तर दुसरीकडे शरद पवारही मागे नाहीत. त्यांनीही आपले डावपेच आखायला सुरुवात केली आहे. माढा लोकसभेचं गणित बघताना धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर यांनी आपल्याकडे वळवण्यात यश आलं होतं. जानकर आता बारामतीत सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरलेत. त्यांनी थेट अजित पवार यांनाच आव्हान दिले. अजित पवारांचा पराभव केल्याशिवाय परतणार नाही असं आव्हान स्वीकारून पुढे जानकर म्हणाले की अजित पवार यांच्या पक्षाला मी पहिला जो स्टॅम्प द्यावा लागतोय तो मी दिला असून मी परवा माझ्या भाषणात सांगितले की अजित पवारांचा पराभव केल्याशिवाय मी माढ्याला परतणार नाही. शरद पवार साहेबांचं घड्याळ चोरून नेले ते अजित पवारांच्या पराभवाशिवाय साहेबांच्या पायावर येऊ शकत नाही. राज्यातल्या सरकारला सरकार चालवण्यासाठी अजित पवारांची गरज नव्हती, मात्र सह्याद्रीसारखे स्वाभिमानी असलेले पवारसाहेब आणि त्यांची बारामती संपवायची या भागातील नेतृत्व नामशेष करून जसं मला व मोहिते पाटलांना संपवलं त्याच पद्धतीनं अजित पवारांना देखील याच तालुक्यात पाल ठोकून ठेवायचा असा डाव भाजपचा असल्याचा आरोप उत्तमराव जानकर यांनी केलाय. ते इंदापूर तालुक्यातील लाखेवाडी येथे सभेत बोलत होते. शरद पवारांनी माढ्यात मोठी खेळी करत माळशिरस तालुक्यातील पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले मोहिते आणि जानकर यांच्या भूमिकेमुळे माढा लोकसभेची लढत ही लक्षवेधी वळणावर आणली. भाजपने विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील, रामराजे नाईक निंबाळकर असे प्रमुख राजकीय गट नाराज होते. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांनी अखेर शरद पवार गटात प्रवेश करत तुतारीच्या चिन्हावर निवडणूक अर्ज दाखल केलाय. रणजित नाईक निंबाळकरांच्या विरोधातलं वारं असल्यानं फडणवीसांनी उत्तम जानकर यांना आपल्या बाजूने वळवून घेण्यासाठी नागपूरला बोलवून घेतलं होतं. अगदी त्यासाठी स्वतंत्र खाजगी विमान पाठवण्यात आलं होतं. नागपूरला फडणवीसांकडे जाऊन जानकरांनी कार्यकर्त्यांना विचारून सांगतो असं सांगून आले. मात्र ते परत आल्यावर कार्यकर्त्यांनी शरद पवारांनाच पाठिंबा द्यावा अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे जानकर मोहिते पाटलांसोबत पवारांना भेटले. उद्देश एकच, माळशिरस विधानसभेत मोहिते पाटलांना मदत करण्याचा शब्द द्यावा आणि तो शब्द पवारांसमोर मिळालाही.